मदत जुन्या केल्या.
धर ना चांगले, धर ना, दोन धर ना. तीन धर, तीन.
नमस्कार. माझे नाव शारदा. मी फक्त या वृद्धाश्रमात 7-8 दिवसांसाठीच आली आहे बरं का. हे असं की माझा मुलगा आदित्य घर शिफ्टिंगच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे माझा सांभाळ करायला कुणी नाही, म्हणून फक्त काहीच दिवसांसाठी इथे राहायला सांगितले आहे. काय काय म्हणता? तो काय करतो? तो एका मोठ्या कंपनीत काम करतो. अरे, जरा फोन करून बघते.
जाऊ सामने. बोला पाटील साहेब.
हॅलो, हॅलो आदी. हो हो, पोहोचली. हो बाळा, व्यवस्थित पोहोचली. नाही बेटा, मला फक्त एवढंच विचारायचं होतं, जेवण झालं की नाही तुझं? अरे हो, मला माहिती आहे की तू बिझी आहे, नंतर फोन करतोस. ठीक आहे, नक्की कर हा. थोड्या वेळाने फोन करतो म्हणून ठेवला फोन. काय काय म्हणता? आता हीच माझी जागा आहे. आता ह्याच जागेला मला आपलं मानावं लागेल. नाही, माझा मुलगा तसा नाही, त्याचं खूप प्रेम आहे माझ्यावर. आणि मी इथे कशी राहू त्याच्यापासून दूर? नाही, मी इथे राहणार नाही. तो नक्की येईल मला न्यायला.
काय तिकडे?
हॅलो, हॅलो आदी, कसा आहे? अरे, येणार होतास ना मला घरी न्यायला? काय वेळ मिळत नाही? अरे, तू विसरून जातो. आज 15 दिवस झाले, मला तुझी खूप आठवण येते. हॅलो, हॅलो आदी, हॅलो. फोन कटला वाटतं. काय काय म्हणता? तुमचं ऐकू? आशा सोडून देऊ? इथेच राहू. हेच माझं घर आहे, हेच माझं नशीब. नाही, नशीब तुमचे वाईट आहे, माझे नाही. बघा, तो नक्की येईल मला न्यायला. पण मला एका गोष्टीचा त्रास होतोय की तो एवढ्या दिवसापासून माझ्याशिवाय राहूच कसा शकत आहे? काय? काय म्हणता? जो इथे येतो तो नेहमीसाठी? नाही, मला इथे राहायचं नाही. नाही, आता आजच मी इथून घेऊन जायला सांगते. हॅलो, हॅलो आदी, आजच मला इथून घेऊन जा रे. मला इथे राहायचं नाही. माझं जीव घुटमळतोय बाळा इथे. काय? पुन्हा काही दिवस राहू? तुझ्यावर कामाचं प्रेशर आहे. हॅलो आदी, मग सांग केव्हा येणार? हॅलो, हॅलो आदी, हॅलो.
तुझा वाढवला का आवाज?
केव्हा येणार बाळा? अरे, कोणीतरी बोलवा माझ्या बाळाला. शेवटचं तरी, शेवटचं तरी भेटून जा म्हणा. एकदा शेवटचं फोन करून बघते. फोन लागत नाही. अरे, कोणीतरी बोलवा माझ्या बाळाला. शेवटचं तरी, शेवटचं तरी भेटून जा म्हणा. आधी, आधी येणार आधी, आधी, आधी येणार आधी. आधी, आधी येणार आधी, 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 आधी.